मित्रांनो, ही खरी गोष्ट मुंबईची आहे. ही कहाणी माझ्या मित्र आणि माझ्या बायकोची आहे. मूव्ही बघता बघता आता मोनिका सहन करू शकत नव्हती. तिने अज्जला मागून ढकलले आणि डोळ्यांनी इशारा केला की तो विनोदला परत पाठवून द्यावा. विनोदवरही आता दारू आणि मूडचा नशा चढला होता. त्याने मागे न बघता अज्जला विचारले, यार वहिनीचा हात इथे काय करतोय? हे ऐकताच मोनिकाने पटकन आपला हात मागे ओढला. अजय हसत म्हणाला, हिची सवय आहे ही. इतक्या वेळेपासून हेच सांगतेय की मला तुझ्या मित्र विनोदसोबत करायचे आहे. हे ऐकून सगळे स्तब्ध झाले. कुणालाही वाटले नव्हते की अजय एवढी खोल गोष्ट इतक्या सहजपणे सांगेल. मोनिकाने त्याला एक ठोसा दिला, काय पण बोलतोस काहीही. विनोद फक्त लाजून हसू लागला. अजय पुढे जात म्हणाला, मोनिका, एकदा भेटून तर बघ माझ्या मित्राला. आपल्या ग्रुपमध्ये सगळ्यात चांगला हाच होता. विनोद लाजून उठायला लागला, पण अजयने त्याला दाबून पुन्हा झोपायला सांगितले आणि मोनिकाला म्हणाला, एकदा भेटून बघ, पुन्हा नाही सांगणार. मोनिका शांत राहिली. तिचे हृदय जोराने धडधडत होते. इच्छा तर तिलाही होती, पण हे सगळे स्वप्न आणि मजेच्या गोष्टी होत्या. प्रत्यक्षात असे होईल असे तिने कधी स्वप्नातही नव्हते विचारले. आता अजयने विनोदला विचारले, यार तूच सांग, तुला काही आक्षेप नाही ना? विनोदही लाजला आणि म्हणाला, जर वहिनीला आवडत असेल तर मी का नकार देऊ? हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या आणखी एका रोमांचक कथेमध्ये. आशा आहे तुम्हाला ही कहाणी खूप आवडेल. मित्रांनो, अजयला प्रेमात नवनवीन अनुभव घ्यायची खूप आवड होती. त्याच्याकडे बाजारात उपलब्ध असलेले जवळपास प्रत्येक प्रकारचे खेळणे होते. प्रत्यक्षात मोनिकाची प्रेमाची भूक भागवणे अजयच्या ताकदीच्या बाहेर होते, पण दोघेही एकमेकांवर जीवापाड प्रेम करायचे. त्यामुळे बाकीच्या गोष्टी निरर्थक होऊन जायच्या. मोनिका जाणून होती आणि जाणवत होते की अजय तिच्या प्रत्येक योग्य आणि अयोग्य गोष्टीला मान्यता देतो, कधी तिला चुकीचे म्हणत नाही, तिच्यासाठी सगळ्यांचे ऐकतो आणि तिच्या अवाजवी खर्चांवर कोणतीही आडकाठी घालत नाही. ऑफिसमधून संध्याकाळी सात वाजता आल्यावर सकाळी नऊ वाजेपर्यंत अज्ज स्वतःही खोलीत राहत असे आणि मोनिकालाही बाहेर जाऊ देत नसे. नाश्ता किंवा जेवण सगळे काही मेड खोलीतच आणून द्यायची. जेव्हा खोलीचे दरवाजे बंद असायचे तेव्हा सर्व मेड्सना स्पष्ट सांगितले होते की दरवाजा ठोठावूनही येऊ नका. प्रत्यक्षात अज्जना स्वतः काही घालायचा आणि ना मोनिकाला काही घालू द्यायचा. फक्त जेव्हा मेड काही सामान आणायची तेव्हा मोनिका गाऊन घालायची. आता दोघांना पार्ट्यांना जाण्याचा छंद लागला होता. श्रीमंतांच्या पार्ट्यांमध्ये दारू हा एक महत्त्वाचा भाग बनलेला होता, ज्यामध्ये घरातील बायका आपल्या नव्यांना पूर्ण साथ द्यायच्या. हे सगळे आता स्टेटस सिम्बॉल बनले होते. अज्य आणि मोनिका देखील पीत होते, पण खूप थोडे. बहुतेक वेळा अज्य मोनिकाला घेऊन बाथटमध्ये शिरायचा जामसह किंवा थंडीच्या दिवसांमध्ये रजाईमध्ये. अज्यला मूव्ही पाहण्याची खूप आवड होती. त्यांच्या बेडरूममध्ये रोज रात्री नऊ वाजता मूव्ही लागत असे. प्रत्यक्षात काम काही वेगळेच होते. सात वाजता घरी येऊन आंघोळ करून डिनर घ्यायचे आणि बेडमध्ये शिरायचे. यानंतर त्यांना कोणीही डिस्टर्ब करू शकत नव्हते. दोघे रजाईमध्ये शिरलेले असायचे. पेग फक्त एकच बनवायचे. आता एक नवीन छंद लागला होता मोनिकाला, कथा वाचण्याचा. एका पार्टीदरम्यान एका मुलीने कथा सांगितल्या होत्या. बस घरी येऊन मोनिकाने शोधले आणि वाचून मजा येऊ लागली. आता ती या साईटची शौकीन बनली होती. तिने हा छंद अज्जलाही लावला. आता त्यांना या कथांमध्ये मूव्हीपेक्षाही जास्त मजा येऊ लागली होती. प्रेमाच्या दरम्यान दोघे अनेकदा कोण्या तिसऱ्याचे नाव घेऊन आनंद घ्यायचे. अजयचा लहानपणीचा मित्र होता विनोद, जो आता त्यांच्याच सोसायटीमध्ये आपल्या कुटुंबासोबत राहायला आला होता. त्याचा आणि अजयचा काही व्यापारही होता. विनोद खूप मनमिळावू आणि आकर्षक व्यक्तिमत्वाचा मुलगा होता आणि अज्जपेक्षा वयाने एक वर्षाने लहान होता, कदाचित मोनिकाच्या बरोबरीचा. मोनिका आणि विनोद यांच्यात शामस्करी नेहमीच चालायची. विनोदची बायको खुशबू खूप सुंदर आणि स्मार्ट होती, पण जास्त बोलायला आवडत नव्हते. रोमांसदरम्यान ती विनोदला भरपूर साथ द्यायची, पण खुशबूला मोनिका फारशी आवडत नव्हती. त्यामुळे ती तिच्यापासून थोडी दूर राहायची. खुशबूच्या तुलनेत मोनिकाचा प्रेम करण्याचा अंदाज खूपच चांगला होता आणि विनोदलाही तिचा अंदाज खूप आवडायचा. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा प्रत्येक घरात सीडी प्लेयर असायचा. विनोदसोबत त्याचे आईवडीलही राहत होते, त्यामुळे त्याला जास्त स्वातंत्र्य नव्हते. अज्य अनेकदा त्याला मूव्हीच्या सीडी पाहण्यासाठी द्यायचा. महिन्यातून एक दोन वेळा विनोद अज्जसोबत पेगही मारायचा. एका रात्री बेडवर अज्य आणि मोनिकाला छेडण्याच्या उद्देशाने म्हणाला, विनोद आजकाल काही जास्तच तयार राहतोय, रोजच तो सीडी मागतोय, पण कदाचित आज पाहू शकणार नाही. मोनिकाने विचारले, का? अज्ज म्हणाला, त्याच्या वडिलांनी.
काही कथा पाहण्यासाठी दोन चार दिवसांसाठी त्याचा व्हीसीआर मागून घेतला आहे. मोनिका मूडमध्ये होती. जास्त आपल्या मित्रावर दया येत असेल तर त्याला इथेच बोलावून दाखवा, सोबत पेगही लावून घ्या. अजय हसला. तुमच्या समोर? मोनिका म्हणाली, नाही, मी किचनमध्ये जाईन. अजय म्हणाला, तू का जाशील? तूही आमच्यासोबत बघ. मोनिका भडकली, हो, आता पाहू मी त्याच्यासोबत. अजय हसत म्हणाला, काय जाते जर आपण तिघे मिळून पाहिले. अखेर तो माझा लहानपणीचा साथी आहे. तसेही जेव्हा येतो तेव्हा तुलाच बघत राहतो. शाळेत जेव्हा आम्ही स्विमिंग पूलमध्ये अंघोळ करायचो तेव्हा कपडे बदलताना एकमेकांकडे पाहायचो. हे ऐकून मोनिका हसू लागली. अजयने विचारले, उद्या बोलावू का विनोदला? मोनिकाने टाळण्याच्या अंदाजात म्हटले, रात्र संपली, गोष्ट संपली, मला तर तुझ्याशिवाय कुणीच नको. पण गोष्ट इथेच संपली नाही. पुढील काही दिवसांपर्यंत अज्ज प्रेमाच्या दरम्यान वारंवार विनोदचे नाव घेऊ लागला. आता मोनिका देखील त्याला बोलवण्यास सांगू लागली, हो बोलवा, मीही एकदा त्याला पाहायचे आहे, पाहू किती दम आहे तुझ्या मित्रामध्ये. पण काम पूर्ण झाल्यावर मोनिका आपली गोष्ट बदलून म्हणायची, हे तर केवळ बेडची गोष्ट होती. अजयला नवनवीन अनुभव घेण्याचा शौक होता. अखेर त्याने मोनिकाला पटवले की एक दिवस विनोदला प्यायला बोलावू आणि मग एकत्र मूव्ही पाहू. मोनिका म्हणाली, मला लाज वाटेल सोबत बसायला. अजयने समजावले, विनोद बेडवर पुढे टीव्हीकडे तोंड करून झोपेल, मग मी झोपेन, तू माझ्या मागे झोप. अजयने विनोदला बोलवण्याची तयारी केली. त्याने विनोदला सांगितले, आज रात्री घरी ये, काही हिशेबही जमवायचे आहेत आणि एक पेगही मारू, डिनरही आमच्यासोबतच कर. विनोद म्हणाला, डिनर तर घेणार नाही, खुशबू मान्य करणार नाही उशीरपर्यंत थांबायला, काही खोटे बोलावे लागेल, मी डिनर करून आठ वाजेपर्यंत येतो. अजयने विनोदला सगळे काही सांगितले की चांगले तयार होऊन ये, आणि मोनिकालाही सांगितले की तूही चांगली तयार होऊन घे. मोनिका भाव दाखवत म्हणाली, का चांगली तयार होऊ? असे काय होणार आहे? बदमाशी नको विचारू. अजय हसू लागला. मोनिका मानसिकरित्या पूर्ण तयार नव्हती, पण मनाच्या एका कोप्यात उत्सुकता होती. दोघांनी सोबत आंघोळ करून तयारी केली. मोनिकाने जाळीदार कपडे घालून गाऊन घातला, शरीराला अत्तराने सुवासित केले आणि गडद लिपस्टिक लावली. आठ वाजेपर्यंत सगळे तयार झाले होते. विनोद आला तेव्हा त्याने मोनिकाला पाहून नमस्ते केले. अजयने छेडले, वहिनी का म्हणतोस तू?
तू तर तिच्या बरोबरीचा आहेस. विनोद हसून म्हणाला, नाही, असे ठीक नाही. मोनिकाला आज विनोद काहीसा जास्तच स्मार्ट वाटत होता. अजयने म्हटले, पॅक बनवा. मोनिका काहीशी संकोचली, तर विनोद म्हणाला, द्या, मी बनवतो. अजय म्हणाला, मोनिका बनवेल तर नशा जास्त होईल. आता मोनिका हसू लागली आणि दोन पेग बनवू लागली. अजय बोलला, आपल्यासाठी पण बनव. मोनिका खूप नाही म्हणाली की तिचा मन नाही आहे, पण अजय नाही मानला. तेव्हा मोनिका बोलली, मी तुझ्या सोबत एक पेग घेईन. आता गप्पा आणि हसण्याचा मजेचा सिलसिला चालू झाला. अजय हळूहळू हशा मजेकडून मूव्हीवर आला. दोघे दोन पेग लावून बसले होते. तिघे पण. विनोद मोनिकेसाठी हसू करीत होता. अजय बोलला, यार, तसे तर तू रोज सीडी मागतोस, आता शरीफ बनतोस यार. आम्ही पण रोज बघतो आणि तुला देण्यासाठी सीडी पण मी मोनिकाकडूनच मागतो. या गोष्टीवर तिघे पण हसू लागले. अजय मोनिकाला बोलला, यार, चला बेडवर बसू, थोडं एन्जॉय करू. जसेच अजय सीडी लावायला गेला हे पाहून विनोद शर्मा गेला. तेव्हा अजय बोलला, यार, नौटंकी करू नकोस. आता मोनिका पण उठून जायला लागली आणि बोलली, मी किचनमध्ये जाऊन येते. तेव्हा अजयने तिचा हात पकडला आणि बोलला, यार, तुम्ही दोघे पण मूड खराब करू नका. आता जसे ठरले होते तसेच तिघे पण पडून मूवी पाहू लागले. दोन्ही पुरुषांच्या हातात तिसरा पेग पण होता. मोनिका अजयच्या मागे बसली होती. रूमची लाईट तिने बंद केली होती. फक्त टीव्हीचीच रोशनी येत होती. मोनिकाने अजयच्या कानावर हलकेसे चावले. अजय एकदम ओरडला. विनोद वळून हसला. तो समजला की त्यांची छेडछाड सुरू झाली आहे. तो अजयला बोलला, यार, आता मी जातो, तुम्ही दोघे पण एन्जॉय करा. अजय बोलला, जाईस थोड्या वेळाने, पण मूवी पूर्ण कर. आता मोनिकाला सहन होत नव्हते. तिने अजयला मागून ढकलले आणि डोळ्याने इशारा केला की तो विनोदला परत पाठवावा. विनोदवर पण आता दारू आणि शबाबचा नशा चढू लागला होता. त्याने मागे वळून पाहता अजयला विचारले, वहिनीचा हात इथे काय करतो आहे? हे ऐकताच मोनिकाने पटकन आपला हात मागे घेतला. अजय बोलला, हिला सवय आहे आणि ही इतका वेळपासून हेच सांगत आहे की मला तुझ्या मित्र विनोद सोबत करायचे आहे. हे ऐकून सगळे सन्न झाले. कोणाला वाटले नव्हते की अजय इतक्या खोल गोष्टीला इतक्या आरामात सांगेल. मोनिकाने त्याला मागून एक ठोसा मारला, काही पण बोलतोस. अजय पुढे.
जात बोलला, मोनिका, एकदा मिळून तर बघ, आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यात चांगले ह्याचच होते. मोनिका उठली आणि बोलली, तुम्ही दोघे मिळा आपसात, मी बाहेर जाते आहे. अजयने तिला दाबून पडायला सांगितले आणि मग मोनिका बोलली, एकदा मिळून बघ, मग काही नाही म्हणेन. मोनिका यावर शांत राहिली. तिचे हृदय जोरात धडधडत होते. इच्छा तर तिलाही होती आणि हे सगळे स्वप्न आणि मजेच्या गोष्टी होत्या. खरंच असे होईल तिने कधी विचारले पण नव्हते. आता अजयने विनोदला सांगितले, यार तूच सांग, तुला तर काही आक्षेप नाही ना? विनोद पण खुश झाला. तो बोलला, जर वहिनीला हवे असेल तर मी का नकार देईन? मोनिकाने विनोदला सांगितले, विनोद, आता तू जा प्लीज. विनोद बेमनाने उभा राहिला आणि गप्पच रूम बाहेर गेला. अजय पण त्याला गेटवर सोडायला गेला. अजय धाडस करून बोलला, यार का पाठवलेस विनोदला परत? मोनिका बोलली, हो, छान वाटले त्याला भेटून, आता बोलाव त्याला. अजय बोलला, आता लगेच तो येणार नाही. त्या रात्री मोनिका व्यवस्थित झोपू शकली नव्हती. दुसऱ्या सकाळी अजय ऑफिसला जाताना मोनिकाला म्हणाला, आज रात्री विनोदला बोलवत आहे, अधुरा काम पूर्ण करण्यासाठी. पण मोनिकाने साफ नकार दिला आणि बोलली, याबद्दल आता कधीच बोलणार नाही. अजय काही बोलायचा प्रयत्न केला तरी मोनिकाने याबद्दल बोलण्यास साफ नकार दिला. ही फक्त एका रात्रीची गोष्ट होती, आता याबद्दल काहीच बोलायचे नाही आणि ही गोष्ट विनोदला पण सांग. अजय काही न बोलता ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी मोनिका अगदी नॉर्मल होती. तिने याचा काहीच उल्लेख केला नाही. तिच्याकडे दिवसा विनोदचा फोन आला होता. तो सॉरी बोलत होता, पण मोनिकाने अगदी शांत स्वरात सांगितले, विनोद, यात सगळ्यांची चूक होती, पण जर मला बोलचाल ठेवायची आहे तर ही रात्र विसरावी लागेल आणि याबद्दल कधी विचार पण नाही करायचा. आता अजय आणि मोनिकाचे आयुष्य नॉर्मल होण्यासाठी तीन चार दिवस लागले आणि सगळे काही पुन्हा आधीसारखे झाले. हा फरक नक्की होता की आता मोनिकाला मूव्हीज आणि कथांमधून थोडं थोडं जास्त मजा येऊ लागले होते. मोनिकाला त्या रात्रीचा पश्चात्ताप तर नक्कीच होता, पण नंतर तो पश्चात्ताप या गोष्टीमध्ये बदलला की किंवा काही घडलेच नसते किंवा सगळे काही घडले असते. विनोद आता आधीच्या तुलनेत कमीच घरी येत होता, पण तो व्हॉट्सॲप किंवा फोनद्वारे मोनिकाच्या टचमध्ये जास्त आला होता. मोनिकाने त्याला शपथ दिली होती की तो तिची आणि स्वतःची गोष्ट ना तर कधी अजयला सांगेल ना कधी खुशबूला. खुशबू आणि मोनिका यांच्या संबंधांमध्ये तणाव होता, कारण एकदा खुशबूने या गोष्टीवर मोनिकाला हरकत घेतली होती की विनोद त्यांच्या घरी का येतो. तेव्हा मोनिकाने ताबडतोब उत्तर दिले होते, मी तर त्याला बोलावत नाही आणि तो येतो आपल्या व्यवसायाच्या कामाने. तू सांगशील तर मी अजयला विनोदशी व्यवसाय करणे थांबवायला सांगेन. खुशबू गप्प झाली, कारण अजयचे खूप सहकार्य होते विनोदला. इकडे मोनिका आणि विनोदचे आकर्षण वाढत चालले होते, बोलणेही होऊ लागले होते आणि तिकडे अजय मोनिकाचे आकर्षण विनोदच्या दिशेने करायचे होते, जसे मोनिका मानत नव्हती. अजय चोरीछुपे मोनिकाचा फोन तपासायचा तर त्याला हे समजले की दोघांचे बोलणे होत राहते. आता अजयला हे समजले की मोनिका आणि विनोदच्या मध्ये काहीतरी शिजत आहे, पण ते लपवत आहेत. अजय तर हेच इच्छित होता की विनोद फक्त मोनिकावर प्रेम करत राहावा, जेणेकरून विनोद मोनिकाला अधिक प्रेम देऊ शकेल. आता जेव्हा जेव्हा विनोद घरी येई तेव्हा अजय मोनिकाला उठवायचा आणि सांगायचा की ती काहीतरी चांगले घालावे. मोनिका देखील काहीतरी असे घालू लागली होती जेणेकरून विनोदचे मन आनंदित होईल. अजयला जाणवायचे की दोघांच्या डोळ्यांमध्ये खुणा चालतात. एक दोन वेळा विनोदने अजयच्या नजरेतून वाचून मोनिकाला काही दिले. विनोद तर अनेकदा मोनिकाच्या फोनवर सुंदर फोटो पाठवू लागला होता आणि आपल्या मनातील गोष्ट बोलत होता, पण मोनिका त्याला नकार देत होती. तरीही विनोद म्हणायचा की अजय तर हेच इच्छित आहे म्हणूनच तो मला घरात बोलावतो, पण मोनिका अजून तयार नव्हती. एक रात्री जेव्हा विनोद अजयच्या घरी आला तेव्हा मोनिकाला अजयने आधीच सांगितले होते की विनोद येईल. अजय विनोद आणि मोनिकाला खोलीत सोडून फोनवर बोलत बाहेर गेला आणि खिडकीच्या पडद्यामागे लपून उभा राहिला आणि आत पाहू लागला. आत विनोद आणि मोनिका एकमेकांकडे पाहून हसत होते. विनोद वारंवार मोनिकाला इशारा करत होता, पण मोनिका बाहेर दरवाजाकडे इशारा करत होती, जणू सांगत होती की अजय येईल. विनोदने मोनिकाला जवळ बसायला सांगितले तर मोनिका उठून त्याच्या जवळ बसली. अजयचे हे सर्व पाहून मन बेताब झाले, पण त्याला वाटले की त्यांना थांबवणे आवश्यक आहे म्हणून त्याने फोनवर मोठ्या आवाजात म्हटले, ठीक आहे, मी नंतर बोलतो. हे विनोद आणि मोनिकासाठी इशारा होता जेणेकरून ते सावध होऊन वेगळे होतील. मोनिका स्वयंपाकघराच्या दिशेने गेली. अजय आत आला आणि विनोदला सॉरी बोलत बसला. आता अजयने पाहिले की विनोदच्या गालावर मोनिकाच्या लिपस्टिकचा ठसा आहे, पण तो सांगतो तरी काय सांगतो आणि कसा. तो ठसा आतापर्यंत मोनिकाने पाहिले होते आणि तिने इशाऱ्यात विनोदला सांगितले. विनोद वॉशरूममध्ये जाऊन ठसा साफ करून आला.
अजय आज काहीतरी वादळी करण्याच्या मूडमध्ये आला होता. त्याने व्हिस्कीची बाटली सजवली आणि पेग तयार केले. दोन दोन पेग नंतर त्याने मोनिकाला सांगितले, चला डान्स करतो. मोनिकालाही चढली होती. यामुळे तिने डान्ससाठी नकार दिला नाही, पण अजयच्या मनात तर आज काहीतरी वेगळे होते. त्याने लाईट मंद केली आणि संगीत वाजवले. अजय मोनिकासोबत डान्स करू लागला. विनोद सोफ्यावर बसून ड्रिंक घेत होता. मोनिकाने अजयला सांगितले, चांगले वाटत नाही, विनोद एकटा बसला आहे, सोडा, नंतर केव्हा तरी डान्स करू. अजयने विनोदला इशाऱ्याने बोलावले आणि सांगितले, तू मोनिकाचा पार्टनर हो, मी थोडा वॉशरूम करून येतो. मोनिकाला थोडी आशंका वाटली तेव्हा अजयने हसून वॉशरूमच्या दिशेने वळण घेतले. तेव्हा मोनिकाने देखील विचारले की जेव्हा अजयलाच काही आक्षेप नाही तर ती का मजा घेऊ नये. आता जेव्हा अजय तिथे नव्हता, मोनिका आणि विनोद जास्तच जवळ आले. हे सर्व अजय तिथेच एका कोप्यात उभा राहून पाहत होता. तिने विनोदला म्हटले, वेडे झालेस काय, अजय येतच असणार. अजयला आता समोर यावेच लागले. त्याला पाहून मोनिकाने स्वतःला सोडवले आणि वॉशरूमच्या दिशेने वेगाने निघून गेली. वातावरण असे होते की जर अजय एकदाही हलक्या आवाजात म्हणाला असता की चला तिघे बेडवर जाऊया तर आज सर्व काही होऊन गेले असते, पण अजय घाबरला होता. मोनिका मागे मागे वॉशरूममध्ये गेला. अजयने मोनिकाला विचारले, काय तुला विनोदसोबत प्रेम करायचे आहे? मोनिका काही बोलली नाही. अजयने पुन्हा विचारण्याचा धोका घेतला नाही, नाहीतर मोनिका तर तयार होती. अजय आता बाहेर आला. विनोद देखील आता समजला की जे होणार होते ते झाले आणि तो निघून गेला. आता पुढचे तीन चार दिवस ना तर मोनिकाने कोणता फोन विनोदला केला ना विनोदने मोनिकाला. उलट जेव्हा जेव्हा अजयने त्याला फोन केला तेव्हा विनोदने आवश्यक गोष्ट करून फोन ठेवला. एक दिवस अजयच्या वडिलांनी त्याला सांगितले की एक टेंडर आहे तर त्याला आज संध्याकाळच्या फ्लाईटने कोलकाता जायचे आहे. टेंडर दुस या दिवशी सकाळी होते तर दुपारनंतर तो परत येऊ शकतो. अजय जायला इच्छित नव्हता मोनिकाला सोडून, पण मजबुरी होती. तो दुपारी घरी आला आणि बॅग घेतली आणि मग तिथूनच थेट एअरपोर्टला निघून गेला. अजयच्या ऑफिसमधून बाहेर पडताच विनोद काही कामासाठी त्याच्या ऑफिसला आला तर तिथे त्याला समजले की अजय तर उद्यापर्यंत बाहेर गेला आहे. विनोदने संध्याकाळी मोनिकाला फोन केला. मोनिकाने त्याला विचारले, काय गोष्ट आहे, एक आठवडा कोणता फोन नाही. विनोदने आधी तर तिला विचारले, त्या रात्री अजयने काहीतरी सांगितले नाही का? मोनिका बोलली नाही.
याने मला काही सांगितले नाही. आता विनोद बोलला, मी रात्री घरी येईन. मोनिकाने स्पष्ट नकार दिला की अजयच्या मागे बिलकुल नाही. पण विनोद मागे लागला की मी तर येईन, माझा हक्क आहे. अजय देखील उघडी मुभा देतो तरीही तू मला हाकलून देतेस. मोनिका बोलली, तर मग आता येऊ नकोस. पण विनोद म्हणत राहिला, मी रात्री नऊ वाजता येईन. मोनिका बोलली, रात्री मम्मी माझ्यासोबत झोपतील. पण विनोद बोलला, ठीक आहे, मी मग दहा वाजता येईन. त्या तर नऊ वाजता झोपतात. मोनिका बोलली, मी गेट उघडणार नाही. विनोद बोलला, तुझी इच्छा, पण मी दहा वाजता तुझ या फ्लॅटच्या गेटवर उभा राहीन. मोनिका जाणून होती की विनोद हट्टी आहे, पण ती स्वतः अजयच्या हालचालींनी नाराज होती. अजय तयार तर करतो पण मग मागे हटतो. मोनिकाला अस्वस्थता होती की रात्री विनोद आला तर घरी तर अजयची आई असेल. तरीही विनोदची गोष्ट खरी होती की ती रात्री नऊ वाजता झोपतात. पण तरीही मोनिकाने विचार केला की रात्री पाहू. तिने डोके लावले नाही आणि विचार केला की विनोद आला तरी त्याला एक दोन मिनिटात हाकलून देईन. जास्तीत जास्त झाले तर तो भेटेल आणि हॅलोहाय होईल. याहून जास्त काही होऊ शकत नाही. आणि एवढ यात तर मोनिकाला देखील कोणताही आक्षेप नव्हता. मित्रांनो, गोष्ट सुरू राहील. याचा पुढचा भाग उद्या येईल. पुढील गोष्ट जाणून घेण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.